भागवतकार असं म्हणतात की जीवन शवो भागवतांघ्रे रेणू न जातु मर्त्यो लभेत यस्तु. जर आपण ज्या जीवाला, ज्या मनुष्याने संतांच्या पायाची धूळ कपाळाला लावली नाही, जीवन शवौ, ज्या जीवाने मनुष्याने संतांच्या चरणाची धूळ, भागवतांघ्री रेणू, भगवत भक्ताची धूळ आपल्या डोक्याला लावली नाही, त्याचं जीवन व्यर्थ आहे. आणि ज्या मनुष्याने विष्णुपद्या मनुजस्तुलस्या, भगवंताला तुळस वाहिली आणि तुळस वाहिल्यानंतर तिचं निर्माल्य झालेलं त्याचा वास घेतला नाही, म्हणजे माणसाच्या कपाळाचा उपयोग काय, तर या संतांच्या चरणाची धुळी कपाळाला लावणं हा कपाळाचा खऱ्या अर्थाने सार्थकत्व आहे. आणि नाकाचं सार्थकत्व कोणतं आहे, तर भगवंताच्या अंगावर वाहिलेले तुळस, त्याचप्रमाणे फुलं, हे जेव्हा आपण निर्माल्य म्हणून टाकतो, त्या निर्माल्याचा वास ज्याने घेतला नाही त्याचं जीवन निरर्थक आहे. श्री विष्णू पद्या मनुजस्तुलस्याः श्वसन शवो यस्तु न वेद गंधम, ज्याला याचा गंध माहीत नाही, ज्याला भगवंताच्या या निर्माल्याचा गंध माहीत नाही, त्याचं जीवन म्हणजे ते म्हणतात शवौ, प्रेतवत आहे, थोडक्यात निरर्थक आहे, प्रेतवत आहे. प्रेत आणि त्याच्यात काही फरक नाही. सांगायचं तात्पर्य असं की भगवंताच्या या नामस्मरणाचा, भगवंताच्या गायनाचा आणि भगवत भक्तीचा महिमा या ठिकाणी वर्णन केलेला आहे. याप्रमाणे ते म्हणतात अशा भगवंताचं अनुध्यासन आपण केलं पाहिजे, अनुध्ययन केलं पाहिजे आणि भगवंताच्या ह्या व्यापक स्वरूपाचं चिंतन करत करत ते म्हणतात की तदश्मसारम हृदयम तवेदम. हे सूत म्हणतात शौनकादिका हो, माणसाचं हृदय ते हृदय हृदय नाही जे भगवंताच्या नामाने पघळत नाही. भगवंताचं नामस्मरण घेतलं की हृदयामध्ये प्रेमाचा पाझर फुटला पाहिजे, प्रेमातून अंतःकरण द्रवित झालं पाहिजे. म्हणून द्रवते यस्य चित्तम असं म्हटलंय. ज्याचं अंतःकरण भगवंताच्या नावाने द्रवित होतं, अर्थात पघळतं, ते खरं हृदय, नाहीतर हे हृदय हृदय नाही, मग ते लोखंड आहे म्हणे, ते लोखंड आहे. तदश्मसारम हृदयम तवेदम, अश्मसारम, ते दगड आहे दगड, ते हृदय हृदय नाही, ते दगड आहे जे भगवंताच्या कथेमध्ये तल्लीन होत नाही, जे भगवंताच्या कथेतून ज्याच्या अंतःकरणामध्ये प्रेमाचे पाझर फुटत नाहीत, भक्तियुक्त अंतःकरण ज्याचं होत नाही. तदश्मसारम हृदयम तवेदम यद्गृह्यमाण हरिनामधेयैः न विक्रीते ताथ यदा विकारो नेत्रजलम गत हर्षः. हो, देवाचं नाव घेतल्याबरोबर डोळ्यातून धारा लागल्या पाहिजेत, प्रेमाश्रू, प्रेमाश्रूच्या धारा डोळ्यातून लागल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे अंगावर रोमांच उभे राहिले पाहिजेत, आनंदाने सद्गदित अंतःकरण झालं पाहिजे आणि भगवंताशी तल्लीनता प्राप्त झाली पाहिजे. नेत्रे जलम गात्र हरेशो हर्षा. आनंदाचा, भगवंताचा साक्षात्कार म्हणजे आनंदाचा साक्षात्कार आहे. तो जर झाला नाही तर तुमचं हृदय म्हणजे केवळ दगड आहे, तुम्ही फक्त दगडाची मूर्ती आहात. कशी प्राप्त करायला पाहिजे ही तल्लीनतेचं दर्शन या ठिकाणी घडवलेलं आहे. याप्रमाणे श्रीमद भगवत गीता ही जशी भगवंताची सांगितलेली, भगवंताने सांगितलेली गीता आहे, भगवत गीता भगवंताने सांगितलेली गीता आहे, तशी या ठिकाणी श्रीमद भागवत म्हणजे व्यासाकडून शुकाचार्याकडे आलेलं आणि शुकाचार्याने सांगितलेलं हे भागवत आहे, म्हणून ते अतिशय गोड आहे. या भागवत ग्रंथामध्ये ही गोडी आहे. आता चतुर्थोध्यायामध्ये सूताने असाच प्रश्न उपस्थित केला होता. असं सूत म्हणतात की कृष्णानुभाव श्रवणे श्रद्धानो महामनाः संस्थां विज्ञाय संन्यस्त कर्म त्रैवर्गिकं च यत वासुदेवे भगवती आत्मभावं दृढंगतः. आणि राजाने प्रश्न उपस्थित केला, याम याम शक्तिमुपाश्रित्य पुरुषशक्ती परपुमान आत्मानं क्रीडेन क्रीडन करोति विकरोति च. भगवान हा क्रीडा कसा करतो, भगवान हा स्वतःपासून ही सृष्टी कशी निर्माण करतो ते आम्हाला सांगा. असं म्हटल्यानंतर सूत म्हणतात शौनकादिका हो, आणि इकडे शुकाचार्य म्हणतात हे परीक्षिते शाब्दे ब्रह्मणी निष्णाता परम भवान खलु. हे तुम्ही आता याचं ज्ञान माझ्याकडून घ्या. कारण शौनकादिक म्हणतात हे सूता हो, तुम्ही शब्द आणि शाब्दे परेच निष्णाते, तुम्ही शब्दज्ञानाने तयार आहात आणि अनुभवज्ञानाने सिद्ध आहात. तेव्हा शब्द आणि अनुभव या दोन्हीच्या ज्ञानाच्या द्वारे तुम्ही आम्हाला हे ज्ञान सांगू शकाल. त्यानंतर शुकाचार्य सांगतात या भगवंताला नमस्कार असो. आणि भगवान गृहीत शक्ती त्रितयाय देहिना मंतर्भवाय अनुपलक्षवर्तमने. या ठिकाणी भगवंतांनी विश्व कसं निर्माण केलं हे या ठिकाणी सांगतात. आणि हिरणमयेन पात्रेण सत्यस्यापिहित मुखम, त्याप्रमाणे असं म्हटलेलं आहे की सत्याचं मुख हे हिरणमय पात्राने झाकलेलं आहे. तसं हे भगवान सुद्धा या विश्वाची निर्मिती कशी करतो हे ते सांगतात. आणि मग भगवंताच्या मध्ये सगळे सामान्य लोक सुद्धा भगवंताची भक्ती कशी करू शकतात ते सांगतात. सर्व लोक भगवंताची भक्ती करू शकतात. कोण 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 करू शकतात? अहो, देवाची भक्ती करायला सगळेच पात्र आहेत. किरात हुणांध्र पुलिंद पुलकसा आभीर कंका यवना खसादया एनेच पापायुधपाश्रय श्रया शुद्धिं तस्मै प्रभु विष्णवे नमः.
भगवंताच्या नामस्मरणाने सगळे शुद्ध होतात, मग ते कोणी असो. किरात हूणांध्र पुलिंद पुलकसा, किरात असो, हूण असो, पुलिंद असो, पुलकस असो, अर्थात अपिचेत्सु दुराचारो भजते माम अनन्य भाग, हा गीतेने सांगितलेला संदेश आहे किंवा तोच अर्थ या ठिकाणी व्यक्त केला आहे. अपिचेत्सु दुराचारो, कुणी असो, दुराचारी असू द्या, अनाचारी असू द्या, अत्याचारी असू द्या, अंतेज असू द्या, वाईट लोक वागणारा असू द्या, स्वपाक असू द्या, स्वपाको जलपाको भवती मधुपाको पमगिरा, स्वपाक असू द्या, कुत्रे मारून खाणारे असू द्या, परंतु जर भगवंताचं नामस्मरण तो करीत गेला तर तो मला पावतो, तो मुक्त होतो. याचं वर्णन करताना ते म्हणतात की मग हे कोण कोण आहेत हे सगळे किरात हुंद्र, तर हुन हे पूर्वजन्मनीतले लोक आहेत. याचा संदर्भ मी शोधून काढला. हुन कोण आहेत, तर हुन हे पूर्वजन्मनीमधले रशिया यांच्या इथल्या पर्वतावरचे राहणारे. आंध्र हे दक्षिण भारतातले. पुलिंद यांचं वर्णन आदी पर्वामध्ये आलेलं आहे, हे अवैदिक लोक आहेत, भीष्म पर्वामध्ये आलंय. आभीर हे सभा पर्वामध्ये याचं वर्णन आलंय, भीष्म पर्वातही आलंय, ते सिंध प्रांतातले लोक आहेत आभीर. त्यानंतर कंक आणि शुंभ हे या प्रदेशातले, ते महाभारतात त्याचं वर्णन आलेलं आहे. यवन म्हणजे तुर्की आहेत, यवन यवना खसादया, यवन हे तुर्की आहेत, म्लेंछ आहेत, ते जाती बहिष्कृत आहेत. त्यानंतर खस म्हणजे द्रोण पर्वात याचं वर्णन आलेलं आहे, ते वरच्या ओठावरील केसांची ज्यांची खोरटी वाढ झालेली आहे ते खस नावाचे लोक आहेत आणि मंगोलियन आहेत आणि ते चीनी आहेत. या अशा कुणीही असो, थोडक्यात काय तर जगातले कुणीही कोणत्याही देशातले कितीही वाईट वागणारे लोक असू द्या, परंतु ते भगवंताची जर भक्ती करत असतील तर ते पावन होतात. याचं उदाहरण माऊलींनी दिले. राजाज्ञेची अक्षरे आहाती, ती चामा एका जया पडती, त्या चामासाठी जोडती सकळ वस्तू. राजाज्ञेची अक्षरे आहाती, ज्याप्रमाणे एखाद्या चामडा, आपल्याला माहित आहे की बेडा मोहम्मद जो होता त्यांनी चामड्याचं नाणं केलेलं होतं. मला वाटतं माऊलींना हे माहीत असलं पाहिजे. त्यांनी चामड्याचं नाणं केलं होतं आणि त्यावेळेला चामड्याचे नाणे चलनामध्ये आणले. तर याचं उदाहरण देताना ते म्हणतात की जर एखादं चामड्याचं नाणं आहे तर ते म्हणतात राजाज्ञेची अक्षरे आहाती, जर त्या चामड्यावर राजांचा शिक्का असेल अर्थात राजमुद्रा असेल तर ते चामडं सुद्धा मूल्यवान ठरतं. त्याला चामडं म्हणून कुणी बाजूला टाकणार नाही. एरवी चामड्याची काय किंमत आहे हो? काहीच नाही. त्या चामड्याची काही किंमत नाही. पण जर राजाज्ञेची अक्षरे आहाती, त्यावर जर राजाचा शिक्का बसला, त्यावर जर राजाची मुद्रा, राजमुद्रा त्याच्यावर जर कोरली गेली तर त्या चामड्याला सुद्धा मौल्यवानता अर्थात मूल्यांकतता अर्थात मूल्यनिष्ठता प्राप्त होते. ते चामडं देखील मौल्यवान ठरतं. का? तर त्या चामड्याला राजाच्या शिक्क्याचं मोल प्राप्त झालेलं आहे म्हणून ते म्हणतात. आणि म्हणून हे चामडं सुद्धा जर कोणत्याही जन्मातलं असू द्या, कोणत्याही जातीचं असू द्या, परंतु त्या चामड्यावर जर भगवंताच्या नामाचं अंकन झालं, त्याचा शिक्का पडला, तर हे चामडं सुद्धा शुद्ध होतं. म्हणून ते म्हणतात राजाज्ञेची अक्षरे हाती ती चामा एका जया पडती, त्या चामासाठी जोडती सकळ वस्तू. त्या चामड्यासाठी म्हणजे पैसा मिळवण्यासाठी लोक सगळं श्रम वगैरे करतात, तर चामडं जोडण्यासाठी नाही करत, चामड्यावर राजाज्ञेची अक्षरे आहेत म्हणून ते मूल्यवान आहे. त्याप्रमाणे या चामड्यावर सुद्धा, हे चामडंच आहे ना, नाहीतरी आपलं शरीर म्हणजे काय, चर्मच आहे. चर्म आणि आपलं कर्म हे दोन्ही गोष्टी, हे चर्म जरी किती वाईट असलं तरी कर्म जर श्रेष्ठ असेल तर चामापेक्षा सुद्धा आपलं कर्म हे श्रेष्ठ असतं. म्हणून कर्माने आपण मुक्त होऊ शकतो, कर्माने आपण ज्ञानी आणि भक्तवान होऊ शकतो. याप्रमाणे ते म्हणतात दासी होती परी रायासी रतली, असं नामदेव महाराजांनी सुद्धा म्हटलंय. याप्रमाणे आपल्या या स्वतःला मुक्त व्हायचं असेल, स्वतःला जर भगवंताच्या नादामध्ये तल्लीन करायचं असेल तर तुम्ही जातीचा विचार करू नका. नयस्य जन्म कर्माभ्याम न वर्णाश्रम जातीभिः ही भूमिका श्रीकृष्णाने सुद्धा आपल्याला 11व्या स्कंधामध्ये घेतलेली असताना दिसते. किंवा नवनारायणाच्या या कथेमध्ये नवनारायणाने सुद्धा हेच सांगितलंय, न यस्य जन्म कर्माभ्याम न वर्णाश्रम जातीभिः सिद्धतेस्मिन् अहं भावो सवै भागवतोत्तमः. त्याला भागवतोत्तम म्हटलंय. म्हणून आपल्याकडे किती वाईट लोक सुद्धा भक्त झालेत बघा ना तुम्ही. किती एखादा चांभार आहे, रोहिदास आहे, चांभार असू द्या, तो भक्त झाला. दासी होती पै दासी, जनी दासी आहे, परंतु तिला आपण दासी म्हणत नाही, तिला संत म्हणतो, ती मुक्त झाली. किंवा आपल्याकडे असणारे भागवत, परिसा भागवत, नावच त्याचं परिसा भागवत म्हणजे भागवत आहे का या अर्थाने असो. याप्रमाणे असे कितीतरी लोक आहेत. मुस्लिम होते, रबिया नावाची एक स्त्री मुस्लिम होती, परंतु ती रबिया मुस्लिम जरी असली तरी कृष्ण भक्तीने ती पावन झाली. असे अनेक आहेत, मीरा आहे, रबिया आहे, किंवा काश्मीरमधली स्त्री आहे, ही सुद्धा भगवंताच्या नावाने मुक्त झालेली आहे. त्याचप्रमाणे एक सज्जन कसाई, तो कसायाचा व्यवसाय करतोय पण त्याचं नाव आहे सज्जन. सज्जन कसाई आहे, धर्म त्याचा कसायाचा आहे, व्यवसाय कसायाचा आहे, पण तो सज्जनत्व मनामध्ये बाळगतोय. या अर्थाने आपल्या यादव काळामध्ये अनेक संत होऊन गेले आणि हे अनेक संत वेगवेगळ्या जाती धर्मातले झाले, पण या जाती कोणत्याही असू द्या, त्यांना भक्त म्हणूनच मान्यता आहे. का? तर ते भगवंताची भक्ती करत राहिले म्हणून त्यांच्या अंतःकरणावर भगवंताचं नाव कोरलं गेलं. म्हणून ते म्हणतात, कुणी कुणी असू द्या, कोणताही समाजामधला कोणताही माणूस असू द्या, किरात हूणांध्र पुलिंद पुलकसा आभीर कंका यवना कसा दया एन्येच पापा यदपाश्रयाश्रया. किती पापी जीव असू द्या, पण भगवंताचा आश्रय जर त्यांनी केला तर ते शुद्ध्यंते तस्मै प्रभविष्णवे नमः, ते शुद्ध होतात. पाण्यामध्ये जसं अशुद्धत्व राहत नाही, पाण्याचा आश्रय केला की आपण शुद्ध होतो. मग अग्नी हा देखील शुद्ध करणार आहे. सोनं कसंही असू द्या, पण सोनं अग्नीत टाकलं की तो शुद्ध होतं. त्याप्रमाणे ते म्हणतात, भगवंताच्या नामस्मरणाने, भगवंताच्या गायनाने, भगवंताच्या कथा कीर्तनाने कितीही दुष्ट असलेला माणूस देखील शुद्ध होतो. तर शुद्धीकरण करण्याचं एक साधन म्हणजे भगवंत आहे. भगवंत हा शुद्धीकरणाचा खरं म्हणजे नमुना आहे असं म्हटलं पाहिजे, किंवा साठा आहे. आणि या ठिकाणी आपल्याला सगळं शुद्ध भाव मात्र पाहिजे. या शुद्ध भाव असेल तर आपलं जीवन देखील शुद्ध होऊ शकतं. ही संकल्पना या ठिकाणी मांडलेली आहे. आता यानंतर या कथेमध्ये पुढे चौथ्या अध्यायामध्ये काय सांगतील शुकाचार्य कथा, तो भाग उद्या सांगण्यात येईल. हरे, उद्याचा वेळ हा 9 ते 10 राहील. हरे नमः. पुंडलिक वरदे विठ्ठल, सीताकांत स्मरण, जय जय राम पार्वती.